आवाज ऐकलात ना, भजी एकदम कुरकुरीत झाली आहेत. पावसाळा सुरू झाला की भजी खायची इच्छाही होतेच. तर आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीची खमंग आणि कुरकुरीत भजी बनवून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नमस्कार, सीमा मराठी किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीची भजी करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. ही एक वाटी मुगाची डाळ, दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले, थोडीशी कोथिंबीर, सात आठ हिरव्या मिरच्या, हळद, मीठ आणि थोडेसे जिरे. बस एवढंच साहित्य लागणार आहे. ही मुगाची डाळ मी चार तास पाण्यात भिजत ठेवली. नंतर चार तासांनी तिच्यातलं सर्व पाणी निथळून घेतलं. मग आपण आता भजी बनवायला सुरुवात करूया. प्रथम मी ही डाळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. आता ही डाळ मी मिक्सरमध्ये टाकून घेते आणि थोडीशी भरडच वाटायची, जास्त लिंद नाही वाटायची. आणि यामध्ये मी वाटतानाच या मिरच्या घालते. आपली मुगाची डाळ वाटून झालेली आहे, ही बघा. यात मी आता कांदा टाकते. आता थोडीशी हळद टाकते, थोडीशी जिरे टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकते आणि चवीपुरता मीठ. आणि यात मी थोडीशी मुगाची डाळ वाटायच्या आधी काढून ठेवलेली ती यात टाकते. हे मिश्रण मी आता सर्व एकजीव करून घेते. आता आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. यात मी थोडंसं गरम तेल टाकते. अगदी थोडं टाकायचं, कारण मी यात सोडा घातलेला नाहीये म्हणून थोडं हे तेल टाकलं. हे असं गरम मोहन टाकलं ना की भजी कुरकुरीत होतात. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी भजी करायला सुरुवात करते. भजी जास्त मोठ्या नाही टाकायच्या, अगदी बारीक बारीक टाकायच्या. आणि भजी अशी दाबून नाही टाकायची, अगदी थोडीशी भुसभुशीत अशी टाकायची, म्हणजे कुरकुरीत होतात भजी. हे पहा, भजीचा रंग बदलत चाललेला आहे. यांना एकदम खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे. आपल्या भजी तळून झालेल्या आहेत. आता मी यांना काढून घेते. हे बघा, आवाजावरूनच तुम्हाला कळतंय भजी किती कुरकुरीत झाल्यात. आपली मुगाची खमंग आणि कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.